नमस्कार. चला, आज आपल्या शरीरातल्या एका अशा जबरदस्त सिस्टमबद्दल जाणून घेऊया, जी आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी 24 तास काम करत असते. हो, आपण बोलतोय मानवी उत्सर्जन संस्थेबद्दल. पाहूया तरी हे अद्भुत काम ती नक्की करते तरी कसं.
एक साधा विचार करा. आपण आपलं घर रोजच्या रोज स्वच्छ ठेवतो, कचरा वेळच्या वेळी बाहेर टाकतो. पण मग आपल्या शरीरात तयार होणाऱ्या कचऱ्याचं काय? आपल्या बॉडीला सुद्धा अशाच एका क्लिनिंग मिशनची गरज असते, नाही का?
आणि आपल्या शरीराच्या याच जैविक साफसफाई मोहिमेला आपण म्हणतो उत्सर्जन. आपल्या शरीरात ज्या काही क्रिया चालतात, म्हणजे चयापचय क्रिया, त्यातून अनेक विषारी पदार्थ तयार होतात. जर हे पदार्थ शरीरात साठून राहिले तर ते आपल्यासाठी खूप घातक ठरू शकतात. म्हणूनच त्यांना बाहेर काढणं जगण्यासाठी खूप खूप आवश्यक आहे.
आता हे इतकं महत्त्वाचं काम करण्यासाठी आपल्या शरीरात एक स्पेशल टीम आहे, जिला आपण मानवी उत्सर्जन संस्था असं म्हणतो. या संस्थेचं एकच काम आहे, शरीरातला सगळा विषारी कचरा शोधून त्याला बाहेर काढणं.
हे बघा, ही आहे आपली मानवी उत्सर्जन संस्था. यात मुख्यत्वे चार महत्त्वाचे अवयव आहेत. हे सगळे मिळून एक टीम म्हणून काम करतात आणि आपलं रक्त शुद्ध ठेवतात.
तर या टीमचे चार मेन प्लेयर्स आहेत. पहिले वृक्क, म्हणजेच आपल्या किडन्या, मग मूत्रवाहिनी, त्यानंतर मूत्राशय आणि शेवटी मूत्रोत्सर्जक नलिका. चला, आता या प्रत्येकाचं काम जरा जवळून बघूया.
सुरुवात करूया वृक्कापासून, म्हणजे आपल्या किडन्यांपासून. घेवड्याच्या बियांच्या आकाराचे हे दोन अवयव आपल्या पाठीच्या कण्याच्या दोन्ही बाजूंना असतात. त्यांचं मुख्य काम काय? तर रक्तातले सगळे टाकाऊ पदार्थ गाळून वेगळे करणं. म्हणजे हे आपल्या शरीराचे मेन फिल्टर आहेत.
एकदा का किडन्यांनी रक्त गाळून मूत्र तयार केलं की ते मूत्र या दोन नळ्यांमधून, ज्यांना मूत्रवाहिनी म्हणतात, सरळ मूत्राशयाकडे पाठवलं जातं. यांचं काम अगदी एका पाईपलाईनसारखं आहे, एकदम सोपं.
आता हे मूत्राशय म्हणजे काय? तर ही एक स्नायूंनी बनलेली पिशवी आहे. इथे मूत्र तात्पुरतं साठवून ठेवलं जातं आणि जेव्हा ही पिशवी भरते ना, तेव्हा आपल्या मेंदूला सिग्नल जातो की आता वेळ झाली आहे.
आणि मग शेवटी मूत्रोत्सर्जक नलिकेद्वारे मूत्राशयात जे मूत्र साठवलेलं असतं ते शरीराबाहेर टाकलं जातं. बघा, किती सिस्टमॅटिक पद्धतीने हे सगळं काम चालतं.
बरं, आता आपण बाहेरून तर सगळं बघितलं, पण खरी गंमत तर वृक्काच्या आत आहे. चला, आता जरा आत डोकावून पाहूया. अगदी मायक्रोस्कोपिक लेव्हलवर जाऊन बघूया की आत काय जादू घडते. प्रत्येक किडनीमध्ये अशा लाखो, अगदी लाखो सूक्ष्म गाळण्या असतात. यांनाच वृक्काणू किंवा इंग्रजीमध्ये नेफ्रॉन असं म्हणतात. हेच ते खरे कामगार आहेत, जिथे रक्त गाळण्याचं खरं काम होतं.
आता या वृक्काणूची रचना एकदम सोपी आहे, घाबरू नका. यात एक कपाच्या आकाराचा भाग असतो, त्याला म्हणतात बोमनचा कोश. त्याच्या आत रक्तवाहिन्यांचं एक जाळं असतं, ते म्हणजे ग्लोमेरुलस, आणि त्याला जोडलेला एक लांब नळीसारखा भाग असतो. बस एवढंच.
मग हे छोटे छोटे वृक्काणू मूत्र तयार करतात तरी कसे? चला, ही प्रोसेस समजून घेऊया.
ही प्रक्रिया फक्त तीन सोप्या टप्प्यांमध्ये होते.
ही प्रक्रिया थोडी किचकट वाटू शकते, पण थांबा, हे समजून घेण्यासाठी एक सोपी आयडिया आहे. विचार करा की आपण चहा गाळतोय. चहा गाळल्यावर काय होतं? चहा खाली जातो आणि चोथावर गाळणीत राहतो. अगदी तसंच काहीसं आपल्या किडन्यांमध्ये घडतं.
पहिला टप्पा आहे गाळण. यात ग्लोमेरुलसमध्ये रक्त गाळलं जातं. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे पुनर्शोषण. यात शरीराला आवश्यक असलेले ग्लुकोज, अमिनो ॲसिड आणि भरपूर पाणी परत रक्तात शोषून घेतलं जातं. आणि मग तिसऱ्या टप्प्यात जे काही उरलेले टाकाऊ पदार्थ आहेत ते एकत्र येऊन मूत्र तयार होतं. आता एका आश्चर्यकारक गोष्टीसाठी तयार राहा. तुम्हाला काय वाटतं, आपल्या किडन्या दिवसभरात किती रक्त गाळत असतील? काही अंदाज? तब्बल 180 लिटर. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, 180 लिटर.
मग मनात प्रश्न येतोच की जर 180 लिटर रक्त गाळलं जातं, तर आपण दिवसाला फक्त 1 ते 2 लिटरच मूत्र बाहेर का टाकतो? बाकीचं पाणी कुठं जातं? तर याचं उत्तर आहे पुनर्शोषण. गाळलेल्या द्रवापैकी जवळजवळ 99% पाणी आणि दुसरे उपयुक्त घटक शरीर परत शोषून घेतं. आहे की नाही का?
चला, आता जरा अभ्यासाच्या आणि परीक्षेच्या दृष्टीने बोलूया. हा भाग लक्ष देऊन ऐका, कारण यात तुम्हाला पूर्ण मार्क मिळवण्याच्या काही महत्त्वाच्या टिप्स मिळणार आहेत. सो डोळे आणि कान उघडे ठेवा.
परीक्षेमध्ये हमखास विचारल्या जाणाऱ्या या दोन आकृत्या आहेत. एक म्हणजे मानवी उत्सर्जन संस्थेची आकृती आणि दुसरी म्हणजे वृक्काणूची रचना. या दोन्ही आकृत्या काढून त्यांना नावं देऊन चांगला सराव करणं खूप खूप महत्त्वाचं आहे.
आणि हा शास्त्रीय कारण द्या या प्रकारातला एक फेवरेट प्रश्न आहे. आठवतंय का याचं उत्तर? आपण आत्ताच यावर बोललो, बरोबर. याचं कारण आहे निवडक पुनर्शोषण. वृक्काणूच्या नळीसारख्या भागात आवश्यक पाणी आणि पोषक तत्व परत रक्तात शोषली जातात. या एकाच प्रश्नामध्ये या पूर्ण प्रकरणाचा सार दडलेला आहे. हे फक्त परीक्षेसाठी नाही, तर आपलं शरीर किती अद्भुत आहे हे समजून घेण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.